एकेकाळी नावाजलेला डावखुऱ्या शैलीचा तडाखेबंद आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू परवा एका कार्यक्रमात दिसला. एकेकाळी क्रिकेटच्या पिचवर कमालीचं पदलालित्य दाखवणारा पण आता चालता बोलताना अडखळताना दिसावा. एकेकाळच्या महान फिरकीपटूंचा कर्दनकाळ ठरलेला पण या कार्यक्रमातील त्याचा वावर पाहून लोकांनीच त्याची फिरकी घ्यावी. काय होता हा कार्यक्रम आणि कोण होता तो क्रिकेटपटू? निमित्त होतं क्रिकेटचा देव घडवणारे प्रशिक्षक रमाकांत आचरेकर सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित त्यांच्या स्मारकाचं अनावरण आणि या कार्यक्रमाला हजेरी लावलेला विनोद कांबळी. भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि राज ठाकरेंच्या हस्ते रमाकांत आचरेकर सरांच्या स्मारकाचं अनावरण झालं खरं, पण या कार्यक्रमानंतर चर्चा रंगली ती या कार्यक्रमास हजेरी लावलेल्या विनोद कांबळीची. विनोद कांबळीच्या रूपानं भारतीय क्रिकेट जगताला एक असा तेजस्वी तारा लाभला जो सुरुवातीला चमचमला पण नंतर लवकरच निखळूनही पडला. एकेकाळी सचिन तेंडुलकर पेक्षाही विनोद कांबळी ग्रेट आहे असं म्हटलं जायचं, मात्र क्रिकेटच्या मैदानावरील विनोद कांबळीपेक्षा मैदानाबाहेरील विनोद कांबळीची चर्चा जास्त व्हायला लागली आणि मैदानाबाहेरील विनोद कांबळीमुळं मैदानातील विनोद कांबळी मैदानाबाहेर फेकला गेला. सोहळ्यास उपस्थित राहिलेल्या विनोद कांबळीकडे पाहून हाच का तो ग्रेट विनोद कांबळी अशी चर्चा सुरू झाली. विनोद कांबळीचं क्रिकेटमधलं योगदान काय, त्याचं नेमकं कुठं चुकलं, पाहुयात या प्रश्नांची उकल करणारा विनोद कांबळी विषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. मैदानाबाहेरील विनोदनं काढली क्रिकेटच्या मैदानातील विनोदची विकेट.
सर जरा टकराए व दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. विनोद कांबळीचा जन्म मुंबईतील कांजूर मार्ग येथील एका चाळीत राहणाऱ्या सामान्य कुटुंबात झाला. सात जणांचं कुटुंब सांभाळणारे त्याचे वडील मेकॅनिक होते. विनोदला लहानपणापासूनच क्रिकेटचं वेड. विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर या जोडीनं रमाकांत आचरेकर सरांकडून क्रिकेटचे धडे गिरवायला सुरुवात केली आणि एका आंतरशालीय क्रिकेट सामन्यात विक्रमी असा नाबाद सहाशे चौसष्ट धावांचा डोंगर रचून तो आपले गुरु आचरेकर सरांच्या चरणी गुरुदक्षिणा म्हणून आणून ठेवला. एकोणीशे अठ्ठ्याऐंशी मध्ये या जोडीनं रचलेल्या विक्रमी धावसंख्येत सचिनचा वाटा होता तीनशे सव्वीस तर विनोदचा वाटा होता तीनशे एकोणपन्नास धावा. भलेही या जोडीचा हा विक्रम नंतर मोडला गेला तरीही त्यांची ही इनिंग शालेय क्रिकेटच्या इतिहासातील सर्वोच्च इनिंग मानली जाते. मात्र क्रिकेटच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सचिनच्या तुलनेत विनोद कांबळीला उशिरानं संधी मिळत गेली. सचिनची एकोणीशे अठ्ठ्याऐंशी मध्ये रणजीसाठी निवड झाली, मात्र विनोदची निवड त्यानंतर वर्षभरानं झाली. एकोणीशे एकोणनव्वद मध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी सचिनचं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण झालं, तर त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजे एकोणीशे एक्क्याण्णव मध्ये विनोद कांबळीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. सुरुवातीपासूनच विनोदचा स्ट्राईक रेट हा सचिनच्या स्ट्राईक रेटपेक्षा जास्त होता. मात्र असं असूनही विनोदच्या तुलनेत सचिनला महान खेळाडू म्हणून का नावाजलं जात होतं? क्रीडा समीक्षक संजय दुधाने यांनी याबाबत सांगताना म्हटलं,
भारतरत्न सचिन तेंडुलकरचा ध्रुवतारा हे पुस्तक मी लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात खरं तर सचिनच्या पूर्व आयुष्याबाबत खूप आहे आणि त्याचं पूर्व आयुष्य घेतलं जेव्हा त्यांनी क्रिकेटला सुरुवात केली, क्रिकेटचा श्रीगणेशा केला, तेव्हा एकटा सचिन नव्हता, तेव्हा शारदाश्रम असणारा, शिवाजी पार्कमध्ये खेळणारा अजून एक तितक्याच ताकदीचा, किंवा मला विचारायला नाही जर क्रीडा समीक्षक म्हणून तर त्याच्यापेक्षा ताकदीचा, त्याच्यापेक्षा जराशा अजून जर चांगला खेळाडू होता म्हणजे विनोद होता, विनोद कांबळी होता. तर त्या दोघांचा एक किस्सा आहे खूप मोठा. दोघंही रमाकांत आचरेकरांच्या मार्गदर्शनाखाली घडले आणि एकापेक्षा एक होते. खरं खरं सुरुवातीला ह्या दोघांनाही क्रिकेटमधले राम लक्ष्मण म्हणायचं येतं, पण लक्ष्मणाचा लक्ष्मण न राहता रावणाकडे कसा प्रवास झाला असं म्हणावं लागेल. खरं तर खेदाची गोष्ट आहे, पण खरं तर विनोदचं कौतुक करावं लागेल, कारण की हा असा एकमेव खेळाडू आहे ज्यांनी टेस्टमध्ये सलग तीन शतकं मारली. सचिनलाही ते विक्रम झाला नाही. विनोद सचिनला दोनशे धावा करण्यासाठी खरं तर आयुष्याची वीस पंचवीस वर्ष वाट बघावी लागली, पण ह्याच धावा विनोदनी आपल्या पहिल्याच क्रिकेटच्या सुरुवातीला केल्या. पण विनोद आणि सचिनची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विनोद एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची गोष्ट आहे, जेव्हा हे शालेय खेळत होते, म्हणजे दोघेही आठवी नववीत असतील आणि मुंबई हे क्रिकेटचं माहेरघर आहे, मुंबईमध्ये शालेय क्रिकेट स्पर्धा खूप होतात. हॅरी शील्ड स्पर्धा सुरू होती आणि रमाकांत आचरेकरांनी सांगितलं की तुम्ही तीनशे धावानंतर झाल्यानंतर रिटायर रिटायर म्हणजे आपला डाव घोषित करा. पण विनोद सचिनला म्हटलं आपण खेळत राहू खेळत राहू. अविश्वसनीय सहाशे चौसष्ट धावा केल्या आणि त्या आजही क्रिकेट विश्वातल्या दोघा दोन खेळाडूंनी म्हणजे सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळीने केलेला रेकॉर्ड आहे. असा हा विक्रमी खेळाडू खरं तर त्याकडनं खूप अपेक्षा होत्या. त्यांनी खरं तर चॅम्पियन करंडक पर्यंत भारताला घेऊन गेला होता. खरं तर एक अजून विनोदची खरं एक खूप आठवण आहे की एकोणीसशे शहाण्णव मध्ये जेव्हा आपण श्रीलंकेविरुद्ध भारतात असणारा वर्ल्ड कप हरलो, त्या वर्ल्ड कप मध्ये ढसा ढसा रडला होता विनोद. विनोदकडे भावनिक नातं होतं, पण सचिन मध्ये संयमीपणा होता, तोच विनोद मध्ये नव्हता. त्यामुळे त्याच्या नावाप्रमाणेच विनोद होत गेला आणि आज विनोदवर जी वेळ आली खरं तर ती खरं दुर्भाग्यपूर्ण आहे. एक क्रिकेट समीक्षक म्हणून, क्रीडा समीक्षक म्हणून विनोदकडे बघताना माणूस म्हणून निश्चितच मला त्याच्या निश्चितच त्या बाबतीत खेद वाटतो.
विनोद कांबळीविषयी अधिक जाणून घेण्यापूर्वी त्याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधली कारकीर्द कशी राहिली हे पाहूयात. विनोद कांबळीनं अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्यावेळी त्याचं वय होतं एकोणीस वर्षे. शारजा येथील पाकिस्तान विरुद्ध तो पहिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामना खेळला. अठरा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी इंग्लंड विरुद्ध शंभर धावांची नाबाद शतकी खेळी करून त्यानं आपला एकविसावा वाढदिवस देखील साजरा केला. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यांमध्ये त्यानं तब्बल नऊ वेळा पुनरागमन केलं. मात्र एकदिवसीय सामने खेळण्याचा त्याचा सिलसिला फार काळ चालला नाही. अखेर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार रोजी श्रीलंकेविरुद्ध खेळलेला एकदिवसीय सामना हा त्याचा अखेरचा सामना ठरला. विनोद कांबळीनं एकशे चार आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामने खेळले. त्यात त्यानं दोन शतकं तर चौदा अर्धशतकं ठोकली. बत्तीस पूर्णांक एकोणसाठच्या सरासरीनं त्यानं दोन हजार चारशे सत्याहत्तर इतक्या धावा केल्या. विनोद कांबळीनं एकोणतीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी इंग्लंड विरुद्ध पहिला आंतरराष्ट्रीय कसोटी सामना खेळला. कोलकात्यातील ईडन गार्डन मैदानावर हा सामना खेळला गेला. मुंबईतील वानखेडे स्टेडियमच्या मैदानात इंग्लंड विरुद्ध खेळल्या गेलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात त्यानं आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमधलं आपलं पहिलं शतक झळकावलं. अर्थात पुढं त्यानं या शतकाचं द्विशतकात रूपांतर केलं आणि दोनशे चोवीस धावा कुटल्या. त्यानंतर त्यानं झिम्बाब्वे देशाविरुद्ध खेळताना आणखी एक द्विशतक ठोकलं. या कसोटी सामन्यात त्यानं दोनशे सत्तावीस धावा काढल्या. त्यानंतर तर त्यानं कमालच केली. श्रीलंकेविरुद्ध खेळताना त्यानं एकशे पंचवीस आणि एकशे वीस अशा धावा करत लागोपाठ दोन शतकं ठोकली. तीन वेगवेगळ्या देशांविरुद्ध तीन शतकं करणारा विनोद कांबळी हा आंतरराष्ट्रीय क्रिकेट जगतातला एकमेव क्रिकेटपटू आहे आणि हा विक्रम त्याच्या नावावर आजही अबाधित आहे. पण कसोटी सामने खेळण्याचा त्याचा हा सिलसिला देखील फार काळ काही टिकला नाही. अखेर आठ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी न्यूझीलंड विरुद्ध खेळलेला कसोटी सामना हा त्याचा अखेरचा सामना ठरला. विनोद कांबळी अवघी दोन वर्षे कसोटी क्रिकेट खेळला. या दोन वर्षात त्यानं सतरा आंतरराष्ट्रीय कसोटी सामने खेळले. त्यात त्यानं चार शतकं तर तीन अर्धशतकं ठोकली. चोपन्न पूर्णांक वीसच्या सरासरीनं त्यानं एक हजार चौऱ्याऐंशी इतक्या धावा केल्या. अगदी कमी काळात क्रिकेट विश्वावर अधिराज्य गाजवण्यास सुरुवात केलेल्या विनोदच्या करिअरला पहिला ब्रेक लागला तो पुण्यात घडलेल्या एका कारनाम्यामुळे. टीम इंडिया पुण्यातल्या एका हॉटेलमध्ये थांबली होती. त्यावेळी विनोदचे हॉटेलच्या रिसेप्शनिस्ट सोबतच प्रेमसंबंध जुळले. त्यांनी लग्नही केलं, मात्र काही वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर त्यांना दुसरं लग्न केलं, मात्र तेही फारसं यशस्वी झालं नाही. त्याच्या या प्रेम संबंधांच्या चर्चेमुळं त्याची प्रतिमा अधिकच खराब होऊ लागली.
एकदा भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक होते त्या काळात चंदू बोर्डेंनी स्पेसिफिकली पुणा क्लबला भारतीय क्रिकेट संघाचा कॅम्प लावला होता. सचिन तेंडुलकर, विनोद हे पण होते. ही घटना अंदाजे एकोणीशे चौऱ्याण्णवच्या काळात, नव्वदच्या दशकातली, चौऱ्याण्णवच्या अलीकडची पलीकडची असेल. ह्या वेळेला ब्ल्यू डायमंड मध्ये आपला भारतीय संघ राहिला होता आणि ह्याच हॉटेलमध्ये असताना विनोद विनोद कांबळीला तिथल्या रिसेप्शनशी त्याचं नातं जुळलं, दोघांचे प्रेमसंबंध जुळले आणि दोघांचं नंतर लग्न पण झालं. दुर्दैवाने दोघांचा नंतर घटस्फोट पण झाला. पण क्रिकेट खेळत असताना, तुम्ही क्रिकेट खेळत असताना, भारताचे क्रिकेट खेळत असताना एका हॉटेलच्या रिसेप्शनिस्ट बरोबर तुमचं अफेअर होणं ही खरं तर त्या काही धक्कादायक गोष्ट होती. पण एकीकडे सचिनकडे बघितलं असेल, सचिन फक्त क्रिकेटची बॅटच त्याचा एकमेव मित्र होता, एकमेव सगळं त्याच्या बॅटमध्ये सगळं साचलेलं होतं. त्यामुळे सचिननी पूर्णपणे आपल्या करिअरकडे लक्ष दिलं. ह्या अशा चुका विनोदनी वेळोवेळी केल्या आहेत. खरं तर सचिनपेक्षा विनोद महान खेळाडू होता कारकिर्दीच्या सुरुवातीपासून. दोन हजार अकरा पर्यंत रिटायरमेंटच्या अगोदर दोन हजार अकरा वर्ष तर खूप महत्वाचं आहे भारतीय क्रिकेट संघाचं. त्याच वर्षी भारताने वर्ल्ड कप जिंकला, तोपर्यंत विनोद खेळत होता. पण विनोदचा जो उभारीचा काळ होता, एकाच मॅच मध्ये तीनशे धावा करणाराही तो खेळाडू होता. टेस्टमध्ये बेसिकली कसोटी क्रिकेटला क्रिकेटचा आत्मा म्हटलं तर त्यात त्यात आजही खरं तर सचिनचा हात विनोद धरू शकत नाही. पण विनोदच्या आयुष्यात अशा काही घटना घडत गेल्या. बेसिकली ह्या दोघा दोघं एकाच गुरुचे शिष्य होते, परंतु कालांतराने ह्या दोघांमध्ये जो बदल घेत गेला त्याची सुरुवात खरं तर पुण्यात झाली. पुण्यात त्यांना घटस त्याचं अफेअर झालं आणि त्यानंतर विनोदला बऱ्याच गोष्टी लागल्या. पण दोन हजार अकरा नंतर सगळ्यात वाईट म्हणायचं की त्या तो रिटायर झाला आणि रिटायरमेंट नंतर त्याला सगळ्यात जवळची कुठली गोष्ट वाटली, तो डिप्रेशन मध्ये गेला आणि या डिप्रेशनच्या काळात त्याला दारूचं व्यसन लागलं आणि या दारूंनीच त्याचा शेवट केला. परवाही आपण बघितलं असेल जो व्हिडिओ व्हायरल होते सध्या रमाकांत आचरेकरांच्या स्मारकाजवळ हा घटना घडतीये, ती खरंच आम्हा तुम्हा आम्हा सांगी निश्चितच दुर्दैवी घटना आहे.
विनोद कांबळी हा बालपणापासूनच बेधडक, बिनधास्त आणि बेफाम होता. रात्री अपरात्रीपर्यंत पार्ट्या करणं, मौज मजा करणं त्याच्यासाठी नित्याचं होतं. एका आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळाडूची लाईफस्टाईल जशी असायला हवी त्याच्या अगदी विरुद्ध विनोद वागायचा आणि यामुळंच सचिन विनोदपेक्षा वेगळा आणि जास्त प्रभावशाली ठरला.
विनोद कांबळीची कारकीर्द पाहिली तर ती एखादी वादळी कारकीर्द होती. सुरुवातीला जायचं आणि वादळाप्रमाणे सगळ्यांना झोपटून काढायचं, पण सचिनची कारकीर्द ही पूर्णपणे समुद्रात असणाऱ्या शांत समुद्रासारखी होती, तळातल्या समुद्रासारखी होती. त्यामुळे खरं तर एकीकडे सचिन तेंडुलकर भारतरत्नापर्यंत पोहोचतो, पण दुर्दैवाने सांगावं लागतं विनोदला पद्मश्री पुरस्कार पण मिळू नये. त्याचं कारण म्हणजे त्याच्यात असणारा स्वभाव. विनोद हा क्रिकेटपेक्षा क्रिकेटच्या मैदानात खरं जास्त, क्रिकेटच्या मैदानाच्या बाहेर जास्त परिचित राहिला. तीन चित्रपटात पण त्यांनी काम केलं, स्वतःला अभिनेता म्हणून पण त्यांनी स्टेजवर गेला, तिथं पण त्याला अपयश आलं. सगळ्यात म्हणजे क्रिकेटमध्ये आलेलं अपयश, एक आपला जवळचा मित्र यशू शिखराव गाठोय वर्ल्ड कप जिंकतोय, खरं तर वर्ल्ड कप जिंकायचं पण स्वप्न होतं, पण तो टीम मध्येच नव्हता. अशा अनेक डिप्रेशननी अखेर व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे विनोदची कारकिर्दीला जी घसरगुंडी लागली ती आता पण दिसतो. खरं तर आपल्याला प्रश्न पडतो की विनोद आणि सचिनमध्ये वयाचा किती फरक असेल, तर मला सांगू वाटतं की दोघांमध्ये फक्त एका वर्षाचा फरक आहे. पण आपण रमाकांत आचरेकरांच्या स्मारकापाशी पाहिलं असेल तर विनोद हा कमीत कमी वीस वर्षांनी त्याच्यापेक्षा ज्येष्ठ वाटतो, वृद्धपणाकडे झुकलेला वाटतो. त्याचं हेच कारण की विनोदनी जे ज्या प्रकारे ज्या प्रकारे त्याच्या घरच्यांशी वागलाय, पत्नीशी वागलाय, त्याचं जे मी पहिलं सांगितलं की पुण्यात जेव्हा त्याचं लग्न झालं ख्रिश्चन मुली बरोबर अफेअर होतं, त्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं, त्यांना त्यानंतर एक एक अपत्यपण झालं, पण त्यानंतरही संसारात पण विनोद रमला नाही. तो नेहमी वेगळ्याच दुनियेत होता, वेगळ्या झिंग असणारा हा खेळाडू होता. आणि जसं आपण शेन वॉर्नचं कारकीर्द बघतो, त्याच्यावर खाली खाली उतरता हॅन्सी क्रोनीची कारकीर्द बघतो की आपल्या क्रिकेट सोडून जे मैदान असतं, बाकीचं कुटुंब असतं, आपण एकीकडे एकीकडे मला कुटुंब वत्सल सचिन दिसतो, पण दुसरीकडे हा कुटुंब वत्सल पण राहिला नाही, मित्रांचा मित्र राहिला नाही. पण तरी कौतुक करावं लागेल सचिन तेंडुलकरचं किंवा प्रवीण आमरे असू दे, जे खेळाडू होते तत्कालीन काळात रमाकांत आचरेकरांचे जवळचे शिष्य होते, त्यांनी कायम विनोदला धीर द्यायचा प्रयत्न केला. उलट कपिल देव स्वतः ज्यांनी त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप जिंकला भारतासाठी, ते स्वतः म्हणले की जर गरज असेल तर रिहॅबची मी विनोदला मदत करेल. पण असं मला आत्ता तरी वाटतंय की विनोदाला खरंच रिहॅबची गरज आहे, कारण की पूर्वाश्रमीचा हा एक चांगला क्रिकेटपटू आहे, त्यांनी भारतासाठी अनेक विजय मिळवलेले आहेत. आणि सगळ्यात म्हणजे एक विशेष म्हणजे जो राम लक्ष्मणाची जोडी ती राहिली नाही, त्याचं दुःख सुनील गावस्करांनी पण वेळोवेळी बोलून दाखवलेलं आहे. ही एक एक चार पाच वर्षापूर्वीची घटना आहे. क्रिकेट पासून नातं विनोदने आजही तोडलं नाहीये. एक मुंबईची प्रायव्हेट अशी लीग स्पर्धा होती, तेव्हा एकदा बक्षीस समारंभात सचिन तेंडुलकर आला होता. तेव्हा सचिन तेंडुलकरने जेव्हा विनोदला मेडल घातलं तेव्हा विनोद सचिन विनोदनी चक्क त्याच्या पाय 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 पडला होता, पायाशी लोळण घातलं होतं. खरं तर अशा तोपर्यंत विनोदचं सगळं काय ठीक चालू होतं, विनोदच्या आयुष्यात जसे चढउतार आहेत, पण आत्ताचा जो कालावधी आहे तर विनोदला खरं तर आपण म्हणजे मला क्रिकेटपटू क्रिकेट अभ्यासक म्हणून, क्रीडा अभ्यासक म्हणून निश्चित वाटतं की एका खेळाडूला आपण आधार द्यायची गरज आहे. ज्या रीतीने रमाकांत आचरेकरांच्या स्मारकाबाबत तो सगळा किस्सा व्हायरल होतोय, एक माणूस म्हणून तरी संपूर्ण क्रीडा विश्व, क्रिकेट विश्व आज विनोदच्या मागे आहे. पण विनोदची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत अशा घडामोडी तुमच्या आमच्या समोर कायमच येत राहतील विनोद बाबत.
क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर लागलेलं दारूचं व्यसन, पत्नीनं केलेल्या घरगुती हिंसाचाराचे आरोप यामुळे विनोद एकटा पडत गेला. कमी वयात त्याला अनेक आजारांनी ग्रासलं. त्यामुळे fast and not so constant असलेल्या विनोदाऐवजी स्टेडी अँड फोकस्ड असलेला सचिन क्रिकेटचा देव बनला, भारतरत्न बनला. खरं तर एकाच गुरुचे हे दोन शिष्य, मात्र एक यशाच्या शिखरावर पोहोचला तर दुसरा खोल अंधकारात बुडाला. यामुळे विनोदची सामाजिक आर्थिक वाताहत झाली. त्याच्या व्हायरल व्हिडिओतली त्याची अवस्था पाहिल्यानंतर काय होतास तू आणि काय झालास तू हे शब्द आठवले नसतील तरच नवल. वयाच्या बावन्नाव्या वर्षात पंच्याहत्तरी गाठलेला विनोद पाहून सर्वांच्याच अंगावर काटा आला. क्रीडा क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या नव्या खेळाडूंना आज चुकीच्या सवयी आणि डोक्यात यशाची हवा गेलेला क्रिकेटपटू म्हणून विनोद कांबळीचं उदाहरण दिलं जातं. हे क्रिकेट आणि विनोद कांबळीवर प्रेम करणाऱ्या कोणत्या चाहत्याला आवडत असेल?
याच कार्यक्रमात त्यांना आपले गुरु रमाकांत आचरेकर सरांना आदरांजली म्हणून एक हिंदी गाण्यातलं कडवं देखील म्हटलं. सर जो तेरा चकर आए या दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए. आज विनोद कांबळीला देखील असंच कुणीतरी म्हणून त्याला जवळ करण्याची गरज आहे. त्याला पुन्हा एकदा मैदानातील विनोद कांबळी कसा होता हे दाखवण्याची गरज आहे. रमाकांत आचरेकर सरांना उद्देशून बोलताना तो तीन शब्द देखील म्हणाला होता, लव्ह you sir. Cricket प्रेमी आणि विनोद कांबळीचे असंख्य चाहते देखील त्याला हेच तीन शब्द कायम म्हणत राहतील, लव्ह you sir. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.